हॅलो नमस्कार, मी ज्योती कांबळे. आज मला आज मला फोन आलेलं होतं चोराचं. चोर म्हणते की मला माझी व्हिडिओ का टाकली, मी चोर आहे का तुझं म्हण, मी काय चोर आहे का? चोर नाही तर मग तेवढं लागतंय मिरची तर मग देऊन टाकायचं की दुसऱ्याचं I D mobile. नाही म्हणतो मी का चोर हाव का, माझे व्हिडिओ का टाकली, पहिले डिलीट कर व्हिडिओ म्हणते. मी व्हिडिओ डिलीट करणार नाही, बघू जा चोर ते चोरच, मी व्हिडिओ कसलं डिलीट करणार नाही. व्हिडिओ डिलीट कर नाही तर बघ म्हणतंय, नाही तर बघ काय काय बघ काय, दोन दोन आयडिया तर नेलं चोरानं माझे, अजून मोबाईल पण माझं नेलं. हां, नाही डिलीट केलं तर वाईट होईल. मग कशाचं वाईट होईल, दुसऱ्याचं चोरायला उगाच विनाकारण त्रास द्यायचं चोराने. माझं घेऊन मलाच अजून धमकी. मी अजून फोटो पण दाखवणार आहे चोराचं तुम्हाला, फोटो पण दाखवणार आहे चोराचं तुम्हाला. आणि चोर कुठं राहतं ते पण तुम्हाला सांगणार आहे, चोर कुठं राहतंय काय नाही ते पण सांगणार आहे, आणि फोटो पण त्याचं दाखवणार आहे, आणि नक्की दाखवणार आहे. किती बी काय बोंबलू दे, करायचंच नाही ना पण एवढं बघून तुला त्रास होतोय तर मला किती त्रास होत असेल. हं माझे दोन दोन आयडिया चोरले, दोन दोन आय डीवर मी किती मेहनत केले, हं माझी I D दोन दोन चोरलं, मी किती मेहनत केले. करायचंच नाही पण चोरी करायचंच नाही, कशाला करायचं, कशाला घ्यायचं, कशाला त्रास द्यायचं, तुला त्रास होतोय दुसऱ्याला, दुसऱ्याचे व्हिडिओ डिलीट केले किती त्रास झाला असेल, दुसऱ्याचं मोबाईल घेतलं, दुसऱ्याची सिम ओढली, कामाचे फोन नंबर असतात महत्वाचे, त्याच्यासारखं का रिकामी दिसलो का आम्ही. मला म्हणतंय फोन करून मला म्हणतंय चोर व्हिडिओ डिलीट कर, व्हिडिओ डिलीट करणार नाही. का बरं डिलीट करू, मी करणार नाही. अजून मी चोराचे व्हिडिओ भरपूर टाकणार, चोराचे व्हिडिओ. का सांगता तुम्हाला, माझ्या मिस्टरचं पण सांगणार आहे मी. कसं ते बरे राहत नव्हते, मग गावाहून आल्यावर थोडे दिवस बरे राहिले, अजून पण म्हणजे ते झोपल्यात म्हणून मी म्हणते ऐकत असतील, ऐकत असलं तर ऐकत असेल. असं आमचं काय चोरून, माझं काय चोरून नसतंय, आणि असं आमचं एक मनानं लोकांसारखं फेक काहीतरी टाकावं असलं बी काय नसतंय. तुम्हाला तर माहिती आहे पेणाऱ्या माणसाचं कसं असतंय, ते एक कधीच राहणार नाही, तर कधी बदलतेत काय नाही. आमचं तसं काहीच नाही. फेमस व्हायसाठी ते काहीच मी टाकत नाही, काहीच नाही. मी पहिलेच तर फेमस आहो तुमच्यामुळं, तेच तर कौतुक वाटतंय. वाचते पण उत्तर मी देत नाही, वाचते, माझ्या मनाला समाधान वाटतंय बस. चांगले कमेंट वाचून की आपली काळजी करणारे आहेत कोणीतरी, आपल्या घरच्यासारखं असं काळजी करतात म्हणून मला समाधान वाटतंय बस. मी तसं लोकांसारखं. मोठं पाऊस पडतंय बघा आता तुम्ही, किती मोठ्या मोठे ठेंब आहेत, आबाळ गच्च भरून होतं बघा कसलं पाऊस पडलाय. पावसाळ्यातल्यासारखंच वाटतंय. आज दोन दिवस झालं ऊन पण नव्हतं, आज पाऊस पडायला एकदम मोठं.
बारीक झालं. चैताली बघत बसल्या. हाय कर. पावसात बघायला मजा येते हो. तिला पावसात लय आवडतंय. संध्याकाळी पण काल पडत थंडगार थेंब होते. काय पाऊस पावसाळ्यातल्यासारखंच वाटतं. कसं कसं हलाल्यात झाडी. वा, लय मोठं पाऊस पडतोय. तुमच्याकडे पाऊस आहे का नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. बघा आमच्याकडे कसं पडतंय पाऊस. वरचं गच्चीवरचं पाणी कसं पडलेलं बघा पावसामध्ये. चिन्मयनं तर आता छत्रीच काढून बसले बसलंय. अजून पावसाळा लांब, लगेच छत्री लावून बसलंय. लगेच छत्रीचा वापर चालू आहे. एक दिवस पाऊस पडला नाही तर.
हाय मित्रांनो, हाय हाय मित्रांनो, हाय.
ती बघा बोल बोल बोल.
काय चाललंय तुमच्या व्हिडिओ? टाटा, हाय हाय, बाय बाय. दाखवू का? Bye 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 बाय.
बावली दाखवतोय. सर्दी झाली त्याला, खोकला आलं, तरी पण अजून वाऱ्याला बाहेर फिरतोय. बघायचं लई त्याला पावसात आवड आहे. आता तर ऊन पण पडतंय थोडं मधी आणि पाऊस पण पडतंय, दोन्ही पण चालू आहे. ऊन पण आहे मध्ये. मस्ती चालू आहे लेकरांची, कसं खेळायला लागले. ए बाबा पडतं माझ्यावर.
उडी उडी जाय.